अर्जुनाच्या रथावर हनुमंत विराजमान कसे झाले? पौराणिक कथेनुसार एकदा रामेश्वर येथे श्रीराम भक्त हनुमंत आणि पांडवपुत्र अर्जुन यांची भेट झाली. हनुमंताकडून अर्जुनाला समजले की प्रभू रामचंद्र यांनी वानरसेनेच्या मदतीने समुद्रात सेतू बांधून लंकेत प्रवेश करून रावणाचा वध केला. हे ऐकून अर्जुन हनुमंतांना विचारतो की जर प्रभू रामचंद्र खरंच एक महान योद्धा आहे तर त्यांना समुद्रावर दगडी सेतू बांधण्याची गरज काय? आपली धनुर्विद्या वापरून बाणांच्या मदतीने त्यांनी पूल का बांधला नाही? बाणांच्या सहाय्याने तयार झालेला पूल वानर सैन्याचा भार सहन करू शकला नसता, असे हनुमंतांनी अर्जुनाला सांगितले. अर्जुन मोठ्या गर्वाने म्हणतो की त्यांच्या ठिकाणी जर मी असतो तर इतका मजबूत पूल तयार केला असता की सर्व वानर सैन्याचा भार तो सांभाळू शकला असता. अर्जुनाच्या या वागण्यातून द्वापर युगातील तो सर्वश्रेष्ठ धनुर्धर असल्याचा अभिमान आणि गर्व सरळ दिसत होताच. पण याचबरोबर प्रभू रामचंद्रांना कमी लेखण्याची भावना देखील यातून व्यक्त होत आहे असे हनुमंतांना जाणवले. अर्जुनाचा गर्व कमी करण्यासाठी हनुमंतांनी काहीतरी युक्ती योजली. त्यांच्यासमोर असलेल्या तलावावर बाणांच्या सहाय्याने अर्जुनाने संपूर्ण ताकदीने एक पूल निर्माण करावा आणि तो पूल जर हनुमंतांच्या भाराने तुटला तर अर्जुन अग्नी प्रवेश करेल, याउलट जर असे झाले नाही तर हनुमंत स्वतः अग्नीमध्ये प्रवेश करतील असे ठरले. ठरल्याप्रमाणे अर्जुनाने आपल्या धनुर्विद्येचा वापर करून बाणांच्या सहाय्याने एक मजबूत पूल तयार केला, ज्यावरून हनुमंत चालणार होते. अत्यंत सामान्य रूपात असणारे हनुमंत पुलावरून चालण्यापूर्वी विशालकाय रूप धारण करतात. त्यांचे पहिले पाऊल पुलावर पडताच पूल करकरू लागतो. दुसरा पाय पडताच पूल मोडकळीस येतो. इतका वेळ गर्विष्ठ असलेल्या अर्जुनाचा चेहरा उतरतो. याचबरोबर हनुमंत आपले तिसरे पाऊल ठेवतात आणि अचानक तलावातील पाणी रक्तवर्णी होते. तलावातील पाण्याचा रंग बदललेला पाहून हनुमंत घाईने परततात. ठरल्याप्रमाणे पूल पूर्णपणे तुटलेला नव्हता, त्यामुळे हनुमंत अग्नी प्रवेश करल्याचे ठरते. अर्जुन अग्नी पेटवतो आणि हनुमंत अग्निप्रवेश करणार त्याचवेळी तिथे भगवान श्रीकृष्ण प्रकट होतात आणि हनुमंताला थांबवून म्हणतात की हे हनुमंत, तू टाकलेल्या पहिल्या पावलानेच पूल पूर्ण ठिकळा झाला आहे. तो तुटणार हे कळताच मी स्वतः कासवाच्या रूपाने येऊन पुलाला आधार दिला. असे झाले नसते तर दुसऱ्या पावलानेच तो तुटला असता. असे तुझे तिसरे पाऊल पडले आणि त्याने माझ्या पाठीला इजा होऊन रक्त वाहू लागले. त्यामुळे पुलातील पाणी रक्तवर्ण झाले. आपल्यामुळे साक्षात भगवंतांना इजा झाली हे ऐकून हनुमंतांना खूप वाईट वाटले. ते भगवंताकडे दयेसाठी क्षमायाचना करू लागले. यावर भगवंत म्हणतात की तू वाईट वाटून घेऊ नकोस. हे सर्व माझ्याच इच्छेने झाले आहे. आता सुरू होणाऱ्या महाभारतातील युद्धात तू अर्जुनाच्या रथाच्या ध्वजावर आरूढ व्हावे अशी माझी इच्छा आहे. हनुमंतांना भगवंताचे म्हणणे नेहमीच शिरसवंद्य होते. आपल्या प्रभूच्या आज्ञेने हनुमंत संपूर्ण महाभारतातील युद्धात अर्जुनाच्या रथावर असलेल्या ध्वजावर आरूढ झाले. अशा प्रकारे अर्जुन आपला अत्यंत प्रिय सखा असूनही त्याचे गर्विष्ठ वागणे भगवान श्रीकृष्णांना आवडले नाही आणि त्यांनी हनुमंताकरवी अर्जुनाचे गर्वहरण करून हनुमंतांना अर्जुनाच्या रथावर असणाऱ्या ध्वजावर आरूढ होण्याची किमया साधली. धन्यवाद.